शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण आपल्या चॅनलद्वारे सोलार योजनेसंदर्भात व्हिडिओ टाकत आहे. त्याच व्हिडिओमध्ये भरपूर अशा शेतकऱ्याच्या आम्हाला कमेंट आल्या की सर, आमची विहीर एवढी खोल आहे, आमचा बोर एवढा खोल आहे, माझी पाईपलाईन एवढी आहे, तर त्यासाठी कोणती मोटर घ्यावी आणि कोणती किती मीटर हेडची मोटर घ्यावी म्हणजेच आम्हाला पाणी व्यवस्थित देईल. त्या संदर्भातला जो काही आहे तो आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला समजून जाईल की तुमच्या विहीर, तुमच्या बोरसाठी, तुमच्या पाईपलाईनसाठी कोणता पंप, किती मीटर हेडचा पंप तुमच्यासाठी सफिशियंट आहे. तत्पूर्वी तुम्ही जर महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जी नोटिफिकेशन येईल तर नवनवीन माहिती आहे तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्याला दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी मागेल त्याला सोलार योजना राबवली जात आहे आणि भरपूर असे शेतकरी या योजनेमध्ये भाग घेत आहेत. शेतकऱ्यांनी फॉर्म भरले, फॉर्म भरल्यानंतर पेमेंट केलं, पेमेंट करून त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेत. काही शेतकरी अजूनही फॉर्म भरतायत. ह्या सर्व गोष्टी करत असताना सगळ्यांना एक प्रश्न पडतो की मी सोलारचा पंप घेऊ तर कोणता पंप घेऊ. आता जनरली आपल्याकडे ज्या मोटर असतात, एसी मोटर असतात, तर आपल्या विहिरीवर ओपन वेल मोटर असते, तर त्यामध्ये सिंगल इम्पिलरची मोटर असते, त्याचा जे हेड असतो तो ठरवून दिलेला असतो. व्ही व्ही सिक्स असतात आणि व्ही नाईन व्ही सेवनच्या मोटर त्या ठिकाणावर आपल्याला असतात. त्या आपल्या पाईपलाईनवर किती पाणी मारतात हे आपण पाहिलेलंच आहे. परंतु सोलारच्या संदर्भात जे काही आहे ते थोडंसं वेगळं आहे. सोलारच्या ज्या मोटर असतात त्या डीसी मोटर असतात आणि आपल्या एसी मोटरपेक्षा याचा आरपीएम जो आहे तो जास्त असतो. म्हणजे आपल्या डीसी मोटर जे सबमर्सिबल मोटर असतात आपल्याकडं आणि एक सरफेस मोटर असतात. सरफेस मोटरचा आरपीएम जे असतं तर चौदाशे चाळीस आरपीएम असतं आणि जे सबमर्सिबल पंप असतात, सबमर्सिबल मोटर असतात, पाणबुडी असतात किंवा मग बोरच्या मोटर असतात, तर त्याचा अठ्ठावीसशे ऐंशी एवढं आरपीएम असतं. आता या तुलनेमध्ये जे काही सोलर मोटरचं जे आरपीएम असतं तर तेहतीसशे एवढं आरपीएम त्या मोटरचं असतं. आरपीएम म्हणजे पर मिनिटाला त्याचे फिरण्याची जी काही गती आहे, फिरण्याचे येडे आहेत, म्हणजे एका मिनिटाला ते तेहतीसशे येडे ते टाकत आहे. आता सोलर पंपामध्ये कसं होतं की आपल्याकडं तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी अशा आपल्याला जे काही आहेत शासनाच्या योजनेअंतर्गत पंप मिळत असतात. आता इथे काय होतं की आपली विहीर, आपला बोर, आपल्याला कसं असतं की आपल्या पाण्याची पातळी किती खोल आहे हे प्रथम तुम्हाला पाहायचं आहे. तुमची पातळी जर शंभर फुटाच्या कमी म्हणजे शंभर फुटाच्या आतच असेल, तुमची विहीर साठ फूट ऐंशी फूट जर असेल आणि बोरला सुद्धा शंभर फुटाच्या आतच जर पाणी असेल तर तुम्ही तीस मीटर एवढाच पंप घ्या, जेणेकरून तुम्हाला पाणी व्यवस्थित देईल त्या ठिकाणावर. त्यामध्ये तुम्हाला जे काही इम्पिलर आहे त्या पंपामध्ये तीन इम्पिलरचा पंप येऊ शकतो, त्यामध्ये बाउलवाला म्हणजे हांडी पंप येऊ शकतो किंवा फ्लॅटवाला आला तर पाच इम्पिलरचा पंप त्या ठिकाणावर तुम्हाला येऊ शकतो. बाउलवाला पंप घेतला तर तुम्हाला जास्त पाणी देईल, पण तुम्हाला जे काही आहे ते जास्त दाबावर पाणी त्यामध्ये नेता येणार नाही. आता बाउलवाला पंप जो आहे तो चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा बाउलवाला पंप आहे आणि फ्लॅटवाला पंप जो आहे तो हे या चित्रामध्ये दाखवलेला आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला जो फ्लॅटवाला पंप आहे यामध्ये इम्पिलरची डिझाईन थोडी वेगवेगळी असते. आता तुम्हाला जो तीस मीटर हेडवाला पंप आहे तो शंभर फुटामध्ये तुम्हाला पाणी देऊ शकतो, व्यवस्थितरित्या पाणी देऊ शकतो. आणि पाईपलाईनला तुम्ही साधारणतः थोडाफार एक पाच फुटाचा चढ असेल तर त्या चढावर तुम्ही पाणी व्यवस्थित पाणी नेऊ शकता. आता तीन एच पी मोटर आहे, पाच पाच एच पी मोटर आहे, यासाठी हे सफिशियंट आहे. आता तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्याचं असं म्हणणं असतं, आता कालच आम्ही एक व्हिडिओ बनवला होता शक्ती पंपाचा, त्यांनी तीस एच पी सॉरी तीन एच पी मोटर साडेतीनशे फुटापर्यंत बोरमध्ये सोडली होती. आता त्या मोटरला अठरा इम्पिलर आणि सत्तर मीटरचा हेड होता. आता सत्तर मीटरचा हेड जर आपण कॅल्क्युलेट केला तर दोनशे दहा फुटापर्यंत ती मोटर चालू शकते. आता शेतकऱ्यांनी ती साडेतीनशे फुटापर्यंत सोडली. आता साडेतीनशे फुटापर्यंत सोडल्यानंतर त्या इम्पिलरची पाणी, त्या पंख्याची पाणी मारण्याची क्षमता त्या ठिकाणावर खतम झाली आणि मोटर ओव्हरलोड होऊन ओव्हरहीट होऊन त्या ठिकाणावर त्यांचे जॉईंट भ्रष्ट करणे असे प्रॉब्लेम देत होते. स्टार्टरवर जर बघितलं तर सर्किट ब्रेक झालं म्हणून अशा प्रकारचा एरर त्या ठिकाणावर दाखवत होतं. आता मग अशा पद्धत याच्यामध्ये काय करायचं हवं की तुम्हाला ते हेड वाढून घ्यायचं आहे. तुमचा बोर खोल आहे, पाणी साडेतीनशे चारशे फुटापर्यंत आहे, तर तुम्ही शंभर मीटर आणि दीडशे मीटर पर्यंत हेड घेऊ शकता. पण आता तीन एच पी साठी शंभर मीटर आणि दीडशे मीटर हेड सफिशियंट आहे का? तर बघा याच्यामध्ये काय होतं की तीन एच पी जर मोटर असेल तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की ती दोन दोनशे फुटापर्यंतच बोरमध्ये तुम्ही चालवा किंवा विहिरीमध्ये चालवा, कारण या मोटरची कॅपॅसिटी जी आहे ते तुम्हाला खाली तुम्ही भिजवना करता ते पाणी नाही देऊ शकत. त्याच्यामध्ये तुम्हाला जर जास्त तीनशे फुटापर्यंत ती मोटर सोडणार तर इम्पिलर त्याच्यावर वाढवत चालावं लागणार. जर तुमचं दोनशे फुटापर्यंत अठरा इम्पिलर लागतील, तीनशे फुटापर्यंत तुम्हाला पंचवीस इम्पिलर लागतील, तर चारशे फुटापर्यंत गेलं तर तीन तीस म्हणजे त्या मोटरवर तुम्हाला तीस इम्पिलर टाकावं लागतील. तर तीस इम्पिलर टाकल्यानंतर ती फक्त आणि फक्त चारशे फुटावरून तुम्हाला दीड इंची एवढी डिलिव्हरी पाणी देऊ शकते. आणि त्याला त्या मोटरला सुद्धा तुम्हाला पाईप एक इंची ते दीड इंची पाईप वापरावा लागेल. जर इम्पिलरवर जास्त वजन झालं, जितके जास्त तुम्ही इम्पिलर त्यावर वाढवत झाला, त्या पंखे वाढवत गेले तर ते प्लॅस्टिकचे पंखे येणार आहेत तुम्हाला. आता काही मोटर स्टीलच्या, काही कंपन्या स्टीलच्या सुद्धा पंखे देतात, परंतु जे लांब म्हणजे खूप लंब तुमचं जर पंखा होत असेल, पंप होत असेल तर त्या ठिकाणावर प्लास्टिकचे पंखे तुम्हाला टाकले जाणार आहेत. त्या प्लास्टिकच्या पंख्यावर वजन जर जास्त झालं तर ती मोटर तुमची काम करणार नाही. तर तीन एच पी ची मोटर जर तुम्हाला चालवायची असेल तर तुम्ही दोनशे फुटाच्या आतमध्ये चालवा आणि विहिरीवर चालवा. आता पाच एच पी ची मोटर तुम्ही तीनशे फुटापर्यंत बोरमध्ये चालू शकता. आता सरळ सरळ हेड कॅल्क्युलेशन म्हणजे एका शब्दात तुम्हाला सांगून टाकतो की तुमचं जितके मीटर हेड घेसाल तितके मीटर तुम्ही त्याला सव्वा तीन फुटानं गुणिले करू शकता. जसं शंभर मीटर जर हेड असेल तर तुम्ही तीनशे पंचवीस फुटापर्यंत खाली डीपमध्ये त्याला चालू शकता. आता त्याच्यावर तुम्हाला कोणत्या पाच एच पी मोटरला पाच इम्पिलर येऊ शकतात, दहा इम्पिलर येऊ शकतात, बारा येऊ शकतात, पंधरा येऊ शकतात, डिपेंड ऑन तुमची खोली किती आहे. आता साडेसात एच पी मोटरसाठी एकशे ऐंशी मीटर पर्यंत त्याचा हेड असू शकतो. एकशे ऐंशी मीटर म्हणजे तुमचं जवळपास पाचशे साडेपाचशे फुटापर्यंत ती मोटर तुमची व्यवस्थितरित्या तुम्हाला पाणी देऊ शकते. परंतु जितके मीटर जास्त तुम्ही हेड घेसाल तेवढं तुम्हाला पाणी कमी होत चालणार आहे, कारण त्या मोटरवर जे आहे ते लोड वाढणार आहे, इम्पिलरचा पंख्याचा लोड वाढणार आहे. त्यामुळं वरचे जे पाण्याचं जो दाब आहे तो त्याचे आरपीएम नक्कीच मोटरचा कमी करणार आहे. आता हे झालं तुमचं जे काय आहे ते इम्पिलर संदर्भात. आता तुम्ही जे हेड निवडता, आता तुमची पाईपलाईन आहे, आता कोणाला वाटतं, कोणी म्हणतं की सर माझा बोर दोनशे फूट खोल आहे आणि माझी जी पाईपलाईन आहे ते चढाला म्हणजे जवळपास माझ्या पाईपलाईनला सुद्धा एक दहा मीटर पर्यंत चढ आहे. मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस तुम्ही तीस मीटरचा हेड जर घेत असाल तर त्या ठिकाणी पन्नास मीटरचा हेड घेऊ शकता. पन्नास मीटरचा जर हेड असा हेड घेसाल तर त्या ठिकाणी तुम्ही सत्तर मीटरचा हेड घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं पाईपलाईनचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी क्लिअर होईल आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या पाणी देईल. आता त्यामध्ये पंपाचे दोन प्रकार असतात, एक हांडी पंप असतो आणि एक फ्लॅट पंप असतो. त्या फ्लॅट पंपामध्ये काय असतं की पाणी सारखं म्हणजे कमी देते, परंतु दाबावर सुद्धा पाणी व्यवस्थित देते. आता हांडी पंपामध्ये काय असतं, तो विहिरीवर चालवण्याचा पंप असतो. असं चित्र दाखवतोय तुम्हाला दोन्ही पंप, हांडी पंप कसा आहे आणि फ्लॅट पंप कसा आहे. त्यामध्ये काय होतं की तुम्हाला जो हांडी पंप आहे तो पाणी भरपूर देतो, परंतु जास्त दाबावर तो पाणी देत नाही. आता जनरली आपण ज्या एसी मोटर टाकतो त्यामध्ये अशा प्रकारचे आपल्याला बाउलवाले पंप एक येतात आणि अशा प्रकारचे एक फ्लॅटवाले पंप देतात. तर बाउलवाले पंपाची कॅपॅसिटी असते, त्याचं एक इम्पिलर एक स्टेज जे आहे ते वीस फुटापर्यंत ते तीस फुटापर्यंत पाणी मारू शकतो. तर त्याला मोटर पण खाली मोठी लागणार आहे, तीन एच पी म्हणजे सॉरी पाच एच पी दहा एच पीच्या मोटर त्यासाठी आपण वापरतो. आता फ्लॅटवाल्या पंपाला काय असतं की साडेसातच्या मोटरवर आपण वीस पंख्यापर्यंत वीस इम्पिलर पर्यंत वीस स्टेज पर्यंत त्याला वाढवू शकतो. परंतु पाणी जे आहे ते जितके जास्त तुम्ही त्याच्यावर इम्पिलर वाढवणार आहात तितके जास्त ती पाणी स्टेज वाढवणार आहात तितके ते पाणी कमी देणार आहे. म्हणजे मोटरला जे फिरण्यासाठी ताकद लागणार आहे तर त्याचं जे काही लोड आहे तो त्या मोटरवर लोड वाढणार आहे. मग यासाठी आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जो हेड घ्यायचा आहे की तुमच्या पाण्याची पातळी बघा, तुमची विहीर बघा, तुमचा बोर बघा किती खोल आहे, तुमची पाईपलाईन बघा आणि नंतर तुम्ही हेडची निवड करा. सरळ सरळ गणित आहे. शंभर फुटाच्या जर आत असेल तर तुम्ही तीस मीटरचा हेड घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला तीस मीटरचा हेड घेतला तरी शंभर शंभर पाईपलाईनवर पाईपावर सुद्धा तुमचं पाणी व्यवस्थितरित्या नेऊ शकते. तुमचं जर पाणी दीडशे फुटापर्यंत असेल तर तुम्ही पन्नास मीटरचा हेड घेऊ शकता. तुमचं जर पाणी दोनशे फुटापर्यंत असेल तर तुम्ही सत्तर मीटरचा हेड घेऊ शकता. तुमचं जर पाणी तीनशे फुटापर्यंत असेल तर तुम्ही शंभर मीटरचा हेड घेऊ शकतात. तुमचं जर पाणी चारशे फुटापर्यंत असेल तर तुम्ही जे काय आहे ते एकशे तीस मीटरचा त्या ठिकाणावर हेड घेऊ शकतात. परंतु आता तुम्ही जास्त जेवढा हेड वाढवत जाणार आहात तेवढी तुम्हाला खाली मोटर सुद्धा मोठी लागणार आहे. तुम्ही जर म्हणसाल की मी तीन एच पीच्या मोटरवर दीडशे मीटरचा हेड घेतोय तर असं चालणार नाही. त्या ठिकाणावर तुम्हाला पाणी कमी मिळेल, कारण ज्यावेळेस मोटरमध्ये तो मोटरच्या इम्पिलरवर पंख्यावर दाब वाढणार आहे त्यावेळेस मोटरचा आर पी एम कमी होणार आहे, त्या मोटरचा जॉईंट भ्रष्ट करणे, मोटर गरम होणे अशा प्रकारचे तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम देणार आहे. कंपनीचं म्हणणं आहे की ही जी मोटर आहे तर तुम्ही फक्त आणि फक्त दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत मोटर चालवू शकता. याच्या खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला मोटरची एच पी वाढवावं लागणार आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे पाच एच पी मोटर असेल तर तुम्ही खोलीपर्यंत टाकू शकता आणि साडेसात एच पी मोटर असेल तर तुम्ही खोलीपर्यंत त्याला वापरू शकता. साडेसात एच पीच्या मोटरला एकशे ऐंशी मीटरपर्यंत हेड येऊ शकतो. एकशे ऐंशी मीटरवर तुम्हाला पंचवीस ते तीस त्याच्यावर इम्पिलर असणार आहे. त्याच पद्धतीनं एक काही सतरा अठरा तीस चाळीस फुटाचं जे काही त्याचं क्षमता असेल पाणी मारण्याची तर त्या क्षमतेनुसार तुम्हाला ते पाणी देणार आहे. तर हेच होतं हेड संदर्भातलं जे काही अपडेट आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि योजनादूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.